ईश्वरी, तू तुझी साडी घालते का स्वतः नऊवारी?
माझी सहावारीची नऊवारी सईला मोठी होती ना जरा. हाय, नमस्कार, शुभ दुपार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दुपारून व्हिडिओला स्टार्ट केले. दुपारून म्हणजे किती वाजले ते आता? हा, साडेबारा. आता आवरले माझं. आणि आज ना मी म्हटलं की shivajayanti येते ना, तर सईला नौवारी साडी घालूया. तिच्याकडे नौवारी साडी नाही आहे, इथे एका ठिकाणी बघितलेली, पण ती पण काही एवढी मला खास नाही वाटली. तर एक शेजारी मुलगी आहे, ती म्हटली की मी आपण तिला सहावारीची नऊवारी घालूया, पण आपली कशी जरा जास्त मोठी असती ना साडी, पण तरी पण ती म्हटली की डबल करून किंवा कशी तरी म्हटली घालायची आहे, मला काही येत नाही, तिला जमतंय. तर तिला थोड्या वेळाने मी बोलवलंय. तर दोन साड्या मी काढून ठेवल्यात, तर बघू त्यातली जी तिला व्यवस्थित वाटेल ती घालूयात. आणि म्हटलं थोडेफार फोटो, एक दोन रील तरी करूया. पण आता तिच्या मूडवर आहे सगळं, सईच्या काय करते तसं तिला आवड वगैरे आहे, कारण दोन तीन दिवस झाले मी तिला रील वगैरे पा म्हणजे दाखवते, व्हिडिओ दाखवते की असं कर तसं कर. तर म्हणजे काल पण जरा तिला दाखवलं होतं, पण आपल्याकडे एवढं साहित्य वगैरे नाही आहे. तलवार वगैरे काय तर आहे ऋतूचं, तर मी ते खेळण्याचं बॉक्स नाही का त्याच्यात आहे, तर ते पण जरा घेते, जरा त्यातलं काढते सामान आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला आता अगोदर जेवून घेते, आज लवकर जेवते, म्हणजे मग तिचं कसं थोडेफार तिचे फोटो एक दोन रील झाली काही मग तिला पण झोपवायला, त्यामुळं तर तुम्हाला थोडा वेळ मी साडी आणि सई दोन्ही पण दाखवते तयार व्हायच्या टायमाला.
नाहीये.
राजमाता.
आमच्या क्वीन राजमाता.
अ बघ स्मिता दीदी, इथं लावून द्यायची ती गाठ, म्हणजे तो दिसणार पण नाही.
हस म्हणून मी कशी दिसते?
हा
इथं दे बरं पिन दे एखादा लावला.
मी राजमाता आहे.
इथं होतं चॉकलेट पिन होतं बघ इथं,
अगं इथं लावला नाही बघ, य माझ्या ह्याला.
लावलं.
दे दे त्याच्यातलं दे. लय पिना लावायला लागणार आहेत आता याला तर.
माझं
पदर सोडा, असं नाही सुंदर इकडून नाही.
बापरे, तात्पुरती जरा.
किती मोठा पिन आहे.
अगं मग मोठा दिसत ना. अगं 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 थांब, ती ती घेईन घेईन तू थांब.
से मोठ्याने बोलताना मी राजमाता आहे बोल.
मग शिवाजी महाराज की ते म्हणून दाखव ना तू.
जय भवानी बोल मोठ्याने. म्हणा मी राजमाता आहे.
अगं बाई नको.
ते माझे लॉलीपॉप नको, तू खा, मी खाल्लं. ए बांगडे पण मॅच झाले तुझे.
हा, हिरव्या बांगड्या.
बांगडे.
तर माझी एक सहावार साडी आहे, तीच मी सईला घालतीये. म्हणजे मी म्हणजे ईश्वरी ती मागं घालती ना ती सातवी का आठवीला आहे काहीतरी ती. तर तिला जमती घालायला. तर मग कसं तरी चाललंय आमचं घालायचं, पण छान घातली तिच्या मानाने. मला तर तेवढं पण जमत नाही, पण मस्त घातली तिने साडी. आणि नंतर साडी वगैरे झाल्यावर मग तिचं थोडंसं मेकअप वगैरे केला. तसं मी अजूनपर्यंत कधी तिचा मेकअपच केला नाही, तुम्ही तर पाहिलं. फक्त आपले केस वगैरे काय असेल तेवढंच विंचरते. बाकी मग हाच पण म्हटलं जरा ज्वेलरी वगैरे घातली ना का छान लुक येतो मस्त. आणि एवढी छान दिसत होती ना सई, खरं खूप मस्त दिसत होती. तुम्ही नंतर पाहशानच एकदम मस्त दिसत होती. पण तुम्हाला सांगू का, याला एवढं एवढीशी साडी दिसती, पण तास की दीड तास लागला होता आम्हाला म्हणजे फक्त साडीच घालायला. सुरुवातीला ती व्यवस्थित उभी नव्हती राहत, आणि नंतर उभी राहिली तर एक दोन वेळा पडली, साडीवरून घसरली. मग एकदा रडगाणं सुरू झालं का झालंच. एवढा वेळ गेला आमचा, तुम्हाला काय सांगू. मला तर नंतर एवढं पार म्हणजे एवढं हे झालं होतं ना, पार एक लाख काय आम्ही सुरू केलं तर म्हणजे आम्ही फोटो काढायला पार गेलो होतो तीनच्या दरम्यान. नंतर ती पण तिथं पार कंटाळली होती पार फोटो काढायच्या टायमाला, पण तरी पण बऱ्यापैकी तिच्या मानाने तिने चांगले फोटो काढून दिले. आणि रील पण काढल्यात एक दोन बऱ्यापैकी काढल्यात. पहिल्यांदाच तिने नऊवारी घातली आहे आणि रील पण पहिल्यांदाच बनवली आणि म्हणजे सगळं तिने पहिल्यांदाच केलंय. त्या मानाने तिने व्यवस्थित ठेवलं पण सगळे दागिने वगैरे. तर पहा आता सई रेडी झालीये आणि मस्त दिसते. तर पहा आता आपली सई रेडी आहे. एवढी छान, खरं मस्त दिसत होती, एवढी भारी दिसत होती ना, लय मस्त दिसत होती. ती चंद्रकोर आणि ते साज वगैरे, साडी एवढी भारी वाटत होती. पण वाटतंय का हो का नऊवारी म्हणजे सहावारीची, आपली सहावारीची नऊवारी नेसवलेली आहे तिला. एकदा तुम्हाला जर हवी असेल ना तर मी एक व्हिडिओ सेपरेट काढीन का एवढ्या छोट्या मुलींना आपली सहावारीची नऊवारी साडी कशी घालायची, मला कमेंटमध्ये सांगा, आपण करूयात त्याच्यावरती पण एखादा व्हिडिओ. आणि छान वाटत होती, असं वाटत पण नाही ना का म्हणजे एवढी मोठी साडी आहे की तिचा पार असा आणि कसली मोठी साडी असल्यावरती असं घोळ वगैरे जास्त पडतो किंवा काय, पण एकदम मस्त. आम्ही शेला म्हणून आहे ना पदरच असा एका साईडने घेतला, जरा पदर मोठा काढला आणि थोडासा असा शेला म्हणून तोच यूज केला असा. आणि बघा किती सुंदर दिसते ना, आणि चालती पण एकदम मस्त हळूहळू हळूहळू <laughs> एकदम पाराशी डॉलच दिसत होती. आणि पहिल्यांदाच घातलेली तिला नऊवारी, आजपर्यंत कधीच नाही घातली. आता आम्ही ना ते थोडंसं घेतले फोटो वगैरे काढायचे जे हवंय आपल्याकडं ते ते थोडंसं जमा केलंय आणि चाललोय इथं. आणि पहा मस्त दिसते ना.
तरी काजळ वगैरे नाही लावलं डोक्यात, एक काजळ नाही लावलं तिला डोळ्यांना, नाही तर अजून मस्त डोळे दिसले असते. तसे डोळे तिचे मोठे आहेत ना आणि बोलके डोळे आहेत, भारी वाटतात.
पा इथं मस्त महाराज
मोठ्या मोठ्या जन्नत मध्ये.
ताट वगैरे.
दुसराच मोबाईल आहे.
हा? काय सई, हात काढ हात काढ. हा
तर चाललंय आता इथं पारापाशी आलोय आणि आपल्या घरापासून तुम्हाला तर माहिती आहे हे वडाचं झाड दिसतंय जवळच. आता काही असं एवढं लांब कुठं जायला लोकेशन वगैरे पाहायला हे नाही. तर हे ऑन the spot मी ठरवलं, म्हटलं चला आता उद्या शिवजयंती आहे, तर आपलं घरच्या घरी थोडं जेवढं रेडी होता येईल तेवढं तिला करूयात. आणि बघा असं थोडंसं आपलं केलंय आणि आता करूयात थोडे फोटो रील वगैरे काढूयात. तर बघू ती कुठपर्यंत सपोर्ट करते सई, तिच्यावर डिपेंड आहे. पण तरी तिने तिच्या मानाने खरं खूप म्हणजे आम्हाला खूप सपोर्ट केलं बरं का. नाहीतर ना लगेच म्हणजे कंटाळली होती बरं का ती. बघा तिच्या चेहऱ्या का पाहूनच वाटतंय का, कारण झोपायची तिला दुपारची सवय, पण झोपली वगैरे पण नाही ती. आणि आवडली तिला साडी, म्हणत होती का न एवढी सारखी पडायची ना ती नाकातली, सारखी सारखी पडत होती, पण तरी पण लगेच म्हणायची आई लाव आई लाव. आणि बऱ्यापैकी तिचे फोटो आम्ही छान काढलेत. आणि इथं पण हे छोटासा झेंडा आणलेला, इथून असे जरा फोटो काढत होते मी. तर पहा
तर पहा सई, सईपेक्षा माझा माझा अवतार आता डेंजर झालाय, कारण बराच वेळ आम्ही होतो उन्हामध्ये. आता वाजले ते साडेचार आणि पाणी आलंय म्हणून वरती आलोय आता टेरेसवर, नाही तर खालीच होते. आणि मग कसं सईने साडी घातली, सगळे म्हणतात छान छान इकडे इकडे, मग तिला दाखवत होते. तर बघा सई म्हण ना मी साडी घातली, मी कशी दिसते म्हणा, नक्की सांगा.
नक्की सांगा.
हा हा थांब, आपण आहे ना तू तुझं दाखवूयात बरं का व्यवस्थित. उभी राहा, त्यांना साडी दाखवू, उभी राहा. मी ना दाखवते सई, आता तिचं जरा बिघडलेलं आहे लुक, पण तरी पण दाखवते सई. तर पहा छान असं आपली हेअरस्टाईल केली आहे सिम्पल. आता कसे केस छोटे असल्यामुळं मुलांचं काही एवढं जमत नाही. आणि हा कोल्हापुरी साज घातलाय, एक छोटंसं गंठन आहे, नथ माझीच नथ ही. हा बरं बरं, तुझी तुझी सईसाठी एक छोटीशी नथ घ्यायला पाहिजे. आणि अशी मा आणि हा माझा लग्नातला कंबरपट्टा आहे बरं का, लग्नातला. हम्म. आणि बघा ही अशी आपली सई राणी कशी दिसती नक्की कमेंटमध्ये सांगा, हो की नाही शयू? आणि ना हा ब्लाऊज जो आहे का तो आपल्या छुकली दीदीचा आहे, तिच्या मम्मीने त्या दिवशी दिला होता मला असंच, पण तिला आला व्यवस्थित, अजून पण येईल. साडी आता आहे ना निघलेली सईची साडी.
झाले नाही अजून.
हा ना. आणि का सईला आहे ना आज पहिल्यांदाच मी म्हणजे लिपस्टिक लावली होती मागाशी पुसली, आणि लिपस्टिकचंच इथं ना आपलं थोडंसं वरती लावलेलं ब्लश म्हणून पण, हा इथं पण हो. तर ना ती बरवाची लिपस्टिक आहे ना ती कशी नॅचरल आहे ना, मग तीच लावली. म्हटलं चला आहे तर आपल्याकडं. मी काय असं तिचा कधी मेकअप वगैरे कधीच करत नाही, तिला कधी काजळ पण नाही लावलेलं नाही मी. तर चला आता हिची साडी चेंज करते.
नको.
नाही नाही काढायची आता. माझंच बघा पार काय अवतार झालाय. तर आज बाजारात जायचं, तर चला बुधवार पाणी भरून झालं का लगेच बाजारात जाऊ. आणि रील येतील माझ्या इन्स्टा I डीवरती, डोक्यात कचरा पडलाय, Smita Hande ट्वेंटी थ्री, तिथं जाऊन मला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रील पाहायला भेटतील. चला थोड्या वेळाने भेटते.
झोप आली सई? हा? सईला दम नाही बघा, इथं सगळं चेंज केलं, तिथं कंबरपट्टा, इथं साडी, इथं बघा ज्वेलरी, हा सगळं इथंच, पार दम नसतंय. तर बघा असं असं लागतं तिला एकदम मस्त. आणि खाली अशीच पॅन्ट ठेवली होती, याच्यावरच साडी घातलेली आणि असा ब्लाऊज. तर कशी दिसते म्हणा मी, अशी कशी दिसते सांगा ना म्हणा मी कशी दिसते. <laughs> क्लिप काढायचे? थांब थांब मी काढते. तर बघा असं ना बरं झालं तिचे केस कट नाही केले, असंच सिंपल आपलं गजरा वगैरे मस्त लावलाय छान. थांब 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 काढते काढते.
तर संध्याकाळच्या जेवणात आहे बेसन, कांदा, भाकरी, भेळ. आज बेसनच केले भरपूर महिन्यांनी. तर बाजारातून आले, उशीरच झाला, साडेसात वाजलेत आणि भूक लागली, कारण दुपारी ना लवकर जेवण झालं ना, भात पण लावलेला आहे, झाली शिट्टी. आणि ना आज दिवसभर बाहेर होतो ना, बाहेर म्हणजे इथंच गल्लीतच, पण असं डोकं धरल्यावानी झाले जरा, तिकडं ऊन पण होतं, इथंच जवळच गेलो होतो. तुम्ही तर पहिलंच आपलं नेहमी तिथं वाडाच्या झाडापाशी जातो तिथंच, पण मग हे झालं. आणि बाजार पण काही एवढा काय आणलेला नाही आहे, गाजर बीट वगैरे असं आवळे तेच, आणि दुधी भोपळा, भेंडी आणि बस, बाकी काय नाही. आता म्हटलं जरा कठण मठण जरा पातळ आमट्या बिमट्या ते चालू करायचं आहे, म्हणून मग सध्या काही लय भाजीपाला आणलेला नाही. आणि तेच तेच आता कंटाळा येतो खायला, तर म्हटलं आता जेवण करून घ्यावं. सिम्पलच बेसन केले, भरपूर महिन्यांनी केले आज, भात भात पण लावलाय. तर चला या तुम्ही पण जेवायला, घेते जेवण करून.
तर जेवण वगैरे आवरलं, भांडी सगळं अंथरूण वगैरे पडलं आणि का दुपारचा तसाच पसारा होता. ज्वेलरी वगैरे व्यवस्थित ठेवली बॅगमध्ये आणि ही साडीची म्हटलं घडी घालून तर ठेवावी. आणि ना खरं दिसतात तेवढ्या गोष्टी सोप्या नसतात हो. म्हणजे आपण ब म्हणजे पाहतो मोबाईलमध्ये रील वगैरे किंवा व्हिडिओ, पण खरं त्यामागं खूप म्हणजे खूप जास्त कष्ट आहेत. पण असोत,
कष्टाचं फळ तर भेटतंच आपल्याला असं म्हणून चालायचं. पण म्हणजे व्हिडिओसाठी पण नाही, मी आता तर चॅनेल चालू केलं म्हणून, पण मी पहिल्यापासून पण असं करत होते बरं का. सईचे छोटेपणीचे पण ती किती सहा सात महिन्याची होती का तेव्हा पण मी माझी ओढणी तिला नेसवली होती नऊवारी म्हणून, तेव्हा पण तिचं शूट केलं होतं. मला हौस आहे म्हणजे असं, आता तर आहेच हे, पण पहिल्यापासूनच उलट जास्त मला हौस आहे पहिल्यापासून. आणि माझ्यावरतीच मुलं पण गेल्यात असं मला आता वाटायला लागलंय, कारण सई पण चांगला सपोर्ट करते. असं काही करायचं असलं ना तर तिच्या मानाने खरं ती चांगलं म्हणजे मला हे करून घेते, सांभाळून पण घेते आणि तसं करती पण. तर बघा ही माझी साडी, त्याच्यावरचा ब्लाऊज आणि सई आणि ऋतू आणि ऋतूचे बाबा हे तिघं पण झोपलेत. आणि हे छोटासा ब्लाऊज आहे एक, मी तुम्हाला दाखवून तो पुढं का तुम्हाला सांगितलंच मी, तो आपल्या छकुली दिदीचा आहे. तर छान दिसत होते आणि सईला ब्लाऊज, साडी, ती ज्वेलरी वगैरे खरं खूप मस्त दिसत होती. आणि तिने तरी पण एका दोन अडीच तास तिच्या अंगावर ठेवली, तेच मला खरं खूप आश्चर्य वाटते. कारण मी जरी साडी घातली ना तरी मला असं हे होतं, पण तिने तिच्या मानाने व्यवस्थित साडी ठेवली, काय असं व्यव काढत नव्हती, काय नाही काय नाही. छान मस्त तिने आज photoshoot करून दिलं. आणि रील पाहायला विसरू नका आणि लाईक करा हो आणि फॉलो करा, एवढं आम्ही करतोय. हा तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला थांब तुम्हाला रील वगैरे कशा वाटल्या नक्की सांगा, आणि सई पण कशी दिसत होती ते पण सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.